पोलीस भरती, रेल्वे भरती, SSC GD, ZP भरती. तुमच्या यशासाठी आता आहे खात्रीशीर मार्गदर्शन. विदर्भ स्पर्धा परीक्षा व स्पोर्ट्स क्लब मार्गदर्शन केंद्र, लाखांदूर येथे भेटणार TCS pattern, CBT मार्गदर्शन, नियमित सराव चाचणी, मैदानी व लेखी परीक्षेची संपूर्ण तयारी. विशेष म्हणजे मैदानी चाचणी घेण्यासाठी महिला शिक्षिका असणारी जिल्ह्यातील एकमेव अकॅडमी. आजच प्रवेश घ्या. संग्रामे हॉल, टी पॉइंट, पिंपळगाव रोड, Lakhandur. आमचा मोबाईल नंबर आहे 9022825823, 9765776409. विदर्भ स्पर्धा परीक्षा स्पोर्ट्स क्लब मार्गदर्शन केंद्र, तुमच्या यशाची खात्री.
नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. अवकाळी पावसाने शेतकरी हवालदिल, धान पिकांचे मोठे नुकसान. भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर जिल्ह्यांवर पावसाचा कहर कायम. ऑक्टोबर महिन्याच्या शेवटच्या टप्प्यातही पावसाने हजेरी लावत शेतकऱ्यांच्या चिंतेत आणखी भर टाकली आहे. भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर जिल्ह्यांमध्ये मागील काही दिवसांपासून सुरू असलेल्या अवकाळी पावसामुळे शेतीचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. भंडारा जिल्ह्यात 2 दिवसापासून ढगाळ वातावरण कायम होते. दिनांक 30 ऑक्टोबर रोजी सकाळपासूनच पावसाने जोर धरला आणि त्यामुळे शेतातील धान पिकांसह इतर हंगामी पिकांचे नुकसान झाले आहे. विशेषतः लाखांदूर तालुक्यात मोठ्या प्रमाणावर शेतीचे नुकसान झाल्याचे समोर आले असून शेतकऱ्यांनी शासनाने तातडीचे पंचनामे करून आर्थिक मदत द्यावी अशी मागणी केली आहे. दरम्यान साकोली तालुक्यातही पावसाने हजेरी लावली असून तिथेही पिकांचे नुकसान झाल्याची माहिती मिळाली आहे. सततच्या पावसामुळे परिसरातील शेतकरी हवालदिल झाले आहेत. अनेक शेतकऱ्यांनी कापणी करून ठेवलेला धान शेतातच पडून राहिल्याने तो पूर्णतः भिजला असून वाया जाण्याची शक्यता निर्माण झाली आहे. तसेच उभ्या पिकांमध्ये पाणी साचल्याने या पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे.
नमस्कार मुख्यमंत्री साहेब, नमस्कार. धान उत्पादक शेतकऱ्यांच्या व्यथा. 29 तारखेला आणि 30 तारखेला धोधो पाणी पडत आहे आणि बघा आमचं धान उत्पादक शेतकऱ्यांचे काय हाल झाले ते. हा? नमस्कार मुख्यमंत्री साहेब, आता तरी लक्ष द्या. सातबारा कोरा करा, हेक्टरी 60,000 रुपये द्या. एवढंच नव्हे तर विरोधी बाकावर बसलेल्या नेत्यांनो, आता तरी लक्ष द्या, शेतकऱ्यांच्या व्यथा ऐका. नानाभाऊ पटोले,
मुका बनून राहू नको.
मुका बनून राहू नका, विरोधी बाकावर आहात. विजयजी वडेट्टीवार, उद्धव बाळासाहेब ठाकरे, शरद पवार साहेब, आहे का लक्ष तुमचं आमच्याकडे? सुप्रिया ताई सुळे आणि हो नवनीत राणा, हो राणा ताई, पहा व्यथा पहा. उद्धव साहेब, व्यथा पहा शेतकऱ्यांच्या. अहो खरबपती अरबपती तुम्ही मंत्री, लाल दिव्याच्या गाडीमध्ये हिंडता. कधी सत्ता यांच्याकडे, सत्ता कधी सत्ता तुमच्याकडे आहे, पण आता व्यथा दिसतात का तुम्हाला? हा? सर्व विरोधी बाकावर बसलेल्या नेत्यांनो आणि सत्तेच्या बाकावर बसलेल्या नेत्यांनो, आता पहा धान उत्पादक शेतकऱ्याच्या व्यथा. हा?
आता शेतकऱ्यांनी हात बाहेर काढलेले आहेत. येत्या लवकरात लवकर सातबारा कोरा करा. हेक्टरी 60,000 रुपये महिना द्या. शेतकऱ्याच्या मुलांना मोफत शिक्षण द्या. प्रत्येकांच्या ज्या व्यवस्था आहेत, अन्न वस्त्र निवारा, त्या सर्व फ्री करा. नाहीतर तुमच्या घरात दारावर येऊन शरी शेतकरी आता मोर्चा काढणार नाही. तुमच्या घरात दारात घुसून शरी तुमचा कोतळा बाहेर काढल्या शिवाय राहणार नाही. सत्ताधारी बाकावर बसलेल्या नेत्यांनो आणि सत्तेच्या बाकावर बसलेल्या नेत्यांनो, विरोधी बाकावर बसलेल्या नेत्यांनो, आता शेतकऱ्याचा अंत पाहू नका. शेतकरी आता तुम्हाला ठोकून काढल्याशिवाय राहणार नाही. कारण लाल दिव्याची गाडी आणि तुम्ही जो एसी मध्ये बसता, ते सोन्याच्या चमच्यानं जो अन्न प्राशन करता, तो शेतकऱ्याच्या घामानं आलेला आहे. पहा माझ्या शेतकऱ्यांच्या व्यथा. आता तुमच्या घरात दारावर तुळशीपत्र ठेवल्याशिवाय राहणार नाही.